विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त बॉबी बहुउद्देशीय समाज विकास मंडळ बॉबी ग्रुपच्या वतीने घेण्यात आलेली वार्षिक बैठक अजित गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख मार्गदर्शनाखाली शांततेत पार पडली. बैठकीत उपस्थित माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेविका वंदना अजित गायकवाड, संजय कोळी, केडी कांबळे, रवींद्र सरवदे, मधुकर दोड्यानूर आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीमध्ये नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी शिवाजी थोरात, उपाध्यक्ष सागर जगदाळे, धीरज सोनवणे, गणेश जाधव, विनीत भंडारे, सूरज गायकवाड, कार्याध्यक्ष सोनू गजधाने, सचिव अमोल वाघमारे, सहसचिव आशू लोंढे, खजिनदार शिवकुमार टोणपे, सहखजिनदार दिनेश कांबळे, ऑडिटर अभिजित कांबळे, सोशल मीडिया प्रमुख सुशांत सोनकांबळे, श्रवण गायकवाड, अतिश होसमनी यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तत्पूर्वी कार्यक्रमात बुद्धवंदना घेण्यात आली.
आहे त्याबद्दल सांगते. प्रभाग 4 हा जवळजवळ पूर्णपणे मागासलेला म्हणून संबोधला जात होता. बुधवार पेठ म्हटलं की काही जणांच्या भोवया उंच होत होत्या, पण आता तशी परिस्थिती नाही आहे. सोलापूरमध्ये सगळ्यात जास्त जर प्रभाग कुठला सुंदर आणि देखणा असेल तर माझा प्रभाग प्रभाग 4 आहे, हे मला अभिमानाने सांगायला फार छान वाटेल. हा काही राजकीय मंच नाही आहे, पण मी आत्ताच म्हटले की मी हे थोडंसं बाजूला ठेवून अजित भाऊंच्या माध्यमातून जे मी कार्य केले त्याचे फक्त 2 शब्द मी सांगणार आहे. मीटिंगला फार उशीर झालाय, पण हे सांगण्याचं कारण मी आतापर्यंत 5 वर्षात एकदाही बोलले नाही आणि बोलण्याची संधी पण मिळाली नाही, पण आज अचानक सांगितलं. आणि आम्ही जे काम केलं अजित भाऊंनी आणि वंदना गायकवाड यांनी, ते काम सगळ्यांनी बघितलेलं आहे. प्रत्येकजण जे व्यक्ती आहेत ते चौकात येतात, बघतात. त्यामुळे विजयकुमार देशमुख मालक जरी आज इथं नसले तरी त्यांचे चिरंजीव किरण देशमुख मालक इथं आहे.
आपल्या मंडळाच्या वतीने अनेक लोकांना सहभागी करून, सर्व समाजाला समाविष्ट करून, सर्व धर्माला समाविष्ट करून एक चांगला आदर्शवादी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा मिरवणूक चांगला साजरा होत आहे. आणि फक्त मिरवणूकच नाही तर त्याला उपस्थित असलेले संख्या तेवढंच भव्य असते, त्याला केलेलं देखावा ते पण भव्य असते. आणि अजित भाऊ फक्त एक दिवसापुरते जयंती साजरा न करता आदरणीय अजित भाऊच्या माध्यमातून स्वर्गवासी SR दादा यांच्या जे वसा आहे, जे त्यांनी सामाजिक कार्याचा वसा त्यांना दिलेला.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा.